विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील नित्रुड गावामध्ये आलो. या ठिकाणी अ, बाजार आहे आणि बाजारामध्ये अनेक माळव्यावाले या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचे त्यांच्याशी आपण मतदार बांधव आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. अ, भैया, सध्या सध्या बीड लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. या ठिकाणी अ, बाजारामध्ये अनेक अ, म्हणजे बाजार करण्यासाठी किंवा व्यापारी बांधव आले आहेत. बीड लोकसभा निवडणूक चालू आहे, त्या अनुषंगाने अ, बीड लोकसभा मध्ये कोण निवडून येईल?
काय सांगता
हो, पण काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
लोकांचा कल? लोकांचा कल काय सांगता येत आता?
हो, पण तुमचा काय कल आहे, तुम्हाला कोण वाटतंय आणि कोणतं सरकार चांगलं आहे किंवा कुणी कामं केलेत किंवा विकास केलाय का, याबद्दल म्हणजे आपल्याला काय वाटतंय नेमकं? आ, बीड लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे आहेत उभा. पुन्हा दुसरी गोष्ट एन सी पीचे बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, वंचितचे अ, अशोक हिंगे आहेत, यापैकी कोण येईल निवडून?
पंकजाताई असं वाटतंय.
बर, तर यांचं पण अ, म्हणणं आहे की पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे या निवडून येतील. पण हे अ, कशामुळे वाटतं नेमकं निवडून येतील म्हणून?
कारण ते ओबीसी समाज जास्त आहे ना, त्याच्यामुळे मला वाटतं.
बर, आणि हा बर बर
ओबीसी मुळे ते समाज जास्त आहे, म्हणून पंकजा ताईला जास्त मतदान
बर त्यांनी अ, विकास कामं हे केलेले
केलेले आहेत ना त्यांनी.
बर बर तिथे कुठं म्हणजे प- त्या पालकमंत्री होत्या बीड जिल्ह्याच्या, जलसंधारणाचे हे त्यांनी त्यावेळेस कामं केले, काय वाटतं याबद्दल त्यांच्याविषयी?
त्यांच्याविषयी ते येते ना, ते म्हणले डबल अजून काहीतरी काम करूत आम्ही, पहिले केलेले त्यांनी.
हा. हा
हा, ते येणारच आहे.
बर, यांचं यांचं म्हणणं आहे,
आमचं म- म्हणणं आहे येणारच आहे.
ये भाषण करने के लिए मैंने रे बाबा
बर, यांचं यांचं म्हणणं आहे शंभर टक्के अं, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे ह्या अं, लोकसभा निवडणुकीमध्ये भरगच्च मताने निवडून येतील असं म- त्यांची इच्छा आहे.
येणार. हो.
या ठिकाणी चांगली रणधुमाळी चालू आहे. आज बाजार आहे, आज ऊन पण खूप आहे मोठ्या प्रमाणामध्ये, बरोबर आहे की नाही? आणि अं, लोकसभेची निवडणूक बी मोठ्या जोरात चालू आहे. त्या अनुषंगाने या लोकसभेला पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे, अशोक हिंगे यापैकी बीड जिल्ह्यामध्ये कोण निवडून येईल?
पंकजाताई सोनवणे, पंकजाताई.
पंकजा मुंडे.
पंकजाताई मुंडे निवडून येतात. हे कशाबद्दल नेमकं एवढं ठाम सांगू शकता?
बात उड़ते हैं वहां तीन दसरी
कारण की
जवळून घे बाई.
मागच्या वर्षीचं म्हणजे मागील काही कालावधीचं काम हे भरपूर केलेलं आहे त्यांनी, त्यासाठी शक्यता त्यांची जास्त आहे.
हम्म. बर बर. तर या ठिकाणी अ, यांचं पण म्हणणं आहे की पंकजाताई गोपीनाथराव मुंडे या निवडून येतील. आपण दुसऱ्या अ, बांधव आहेत इकडं. अ, नमस्कार मामू, काय चाललंय? काय म्हणते बाजार?
बाजार चांगला आहे.
ऊन काय म्हणते ऊन?
ऊन लय आहे.
आज सकाळपासूनच अ, ऊन खूप मोठ्या प्रमाणात तापलंय, पण ऊन बी लोकसभेची निवडणूक बी तापली ना.
लय काय चालू
आ काय म्हणताय मग नेमकं काय सांगू शकताय नेमकं बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल?
तो काय तो काय?
मध्ये बोलून
काय म्हणजे?
निवडून हो मतदान मग काय
हम्म? बर, बजरंग बाप्पा येतील.
हो,
कशाबद्दल बजरंग बाप्पा येतील?
कामं केली, चांगले माणसं.
बर, चांगली माणसं, पण विकास बी आता पंकजा ताईंनी बी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मंत्री असताना विकास केलेला आहे बीड जिल्ह्याचा, याबद्दल आपलं काय?
काय विकास केला?
हम्म?
काय विकास केला?
जलसंधारणाची कामं असतील, काय सांगू शकाल?
हा,
सांगा मला नेमकं.
नाही, काय विकास काय केला सांगा ना.
तुम्हीच सांगा ताई, का काय केलं तो?
जलसंधारणाची कामं केले होते भरपूर, अं, जे की पाणी अडवा पाणी जिरवा, हे आता हे रस्ता झालेला आहे खामगाव पंढरपूर, हे बी त्यांच्याच काळामध्ये झालेला आहे.
कोणते? हा. हो, महागाई किती झाली?
बर बर बर.
हा, मग त्याचं काय आहे का नाही? हा, गरीबचं काय, कोण आहे गरीबचं?
मग बर, नेमकी मग तुमची मागणी काय आहे नेमकं?
हा, मग आमची मागणी काय?
तुम्ही अं, त्यांनी हा
आमची मागणी काहीच नाही. कोणी बी आला ना, काम करावं.
हा हा मग आता हे हा हे जी आता सध्या जी अं, निवडणूक चालू आहे ही जातीवादावर चालू आहे असं म्हणजे नाही ना?
हा, कोणी बी येऊ द्या. हम्म. नाही नाही, जातीवादी नाही. नाही नाही, कधीच नाही.
तसं काय नाही. पण सध्या हे-
आता आम्ही सध्या अं, गोपीनाथराव मुंडे साहेब होते, त्यांना मतदान दिलं.
हो बर बर बर.
हा, मग जातीवादचा काहीच विषय नाही. हा, इथं विक विकासचा मुद्दा आहे.
तर हो बर.
विकास पाहिजे फक्त, कोणी बी येऊ द्या, विकास पाहिजे, विकास.
पण ताई, हो, ताईने पण आता बघा ना, बरे भरपूर म्हणजे रस्ते केले, जलसंधारणाची कामं असतील, अनेक अं, ठिकाणचे अं, भरपूर पालकमंत्री होत्या, त्यांनी त्यावेळेस भरपूर कामं केले.
हा, जे काम करायचे ते केले नाही ना.
बर बर.
हा, अच्छा, गॅसचे भाव बघा. हा, मग आपले ज्वारी, बाजरी, गहूचे भाव बघा.
हा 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 हा. हम्म
शेतकरीला काय आहे? कापूसला काय भाव आहे?
हम्म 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 हम्म.
हा, आहे का नाही? हा, काय फायदा आहे का?
बर
मुद्दा चांगला मांडला शेतकऱ्याबद्दल, मुद्दा मुद्दा म्हणलं
मग हा,
बरोबर.
चांगला घेतला.
मग टाइमवर लाईट नाही, पाणी नाही प्यायला, काय आहे?
तर यां नाही, पण आता स- सध्या ज्या अं, पहिल्या दोन टर्म जे प्रीतमताई गोपीनाथरावजी मुंडे होत्या त्यांच्या अं, काळामध्ये जलमिशन पाणी पुरवठा योजनाचे आता भरपूर कामं सुरू झालेत ना, आणि मोठ्या लोक काय काय गावाने
हा हो. हम्म. काम काम सुरू झालंय, पण
बोल ना.
पाणी भेटलंय.
टाइमवर पाणी नाही ना, काय करायचं
हा
इथं बाजारात आहे,
त्याला?
हा हा
व्हिडिओ चालू आहे, पुन्हा फोन लावतो.
आता आठ दिवसाला पाणी येत आहे, त्यावर काय करायचं?
हा
आहे का टँकर आहे का
इथं माझ्यापाशी आहे.
हा
अं, बोर आहे का हापसे आहे का काय, सांगा ना. हा, मग
बर बर. तर नाही, त्याबद्दल म्हणजे आपलं आता ह्या मग निवडणुकीमध्ये कोण अं, नेमकं बाजी मारेल?
नाही, बाजी कोणी बी मारू द्या, कोणी बी येऊ द्या, पण विकास पाहिजे.
हम्म. बर.
हा,
बरोबर आहे.
हम्म.
यांचा यांची इच्छा आहे की बीड जिल्ह्यामध्ये अ, विकास होणं महत्वाचं आहे.
हा. बोलो ना. हा.
अ, कुणीही येऊ द्या, पण परंतु विकास होणं महत्वाचं आहे.
हम्म.
आपण आणखी इकडं बरेच व्यापारी आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत.
क्या बोलेगे रईस भाई?
या ठिकाणी काय सांगू शकाल? बोलता येत नाही? अहो बोला. बरं, यांना बोलता येत नाही ते म्हणते. तर या ठिकाणी आपले भाजीवाले आहेत.
माझ्याकडे कशाला?
नाही नाही या ठिकाणी माळवं घेऊन बसलेले आहेत. काय भाव चालू आहे सध्या? काय महाग आहे का, म्हणजे कसं आहे, स्वस्त आहे?
काय शेतकऱ्याच्या मालाला भाव होत
काय भाव आहे वांगे सध्या?
वीस रुपये भाव.
वीस रुपये पाव. आणि भेंडी
वीस रुपये पाव.
वीस रुपये पाव. अ, या ठिकाणी सध्या उन्हाचा कडा आहे काही मोठ्या प्रमाणात आहे आणि अ, महत्वाचं माळव्याला बी भाव चांगल्या पद्धतीने आहे. सध्या उन्हाळा आहे, पाण्याची कमतरता आहे, त्यामुळे मा- माळव्याला थोडा भाव आहे, थोडा भाव आहे, एवढा काही जास्त नाही, परंतु थोडाफार आहे. अ, या ठिकाणी सध्या लोकसभा निवडणूक चालू आहे, चालू आहे का नाही?
चालू आहे.
कोण उभा आहे?
पंकजाताई मुंडे
पंकजाताई मुंडे.
आणि हे बजरंग बाप्पा सोनवणे.
बर बर बर. मग कोण निवडून येईल?
पंकजा मुंडे, पंकजा मुंडे.
बर, तर अ, पंकजा मुंडे हे तुम्ही एवढं ठामपणे कसं काय सांगू शकताय?
ते वंजारी समाजाचे म्हणून सांगतो सांगतो.
असं आहे का? मग तुम्ही काय जातीवादावर हे करता का, मतदान करता का?
तेच आता मग चालूच आहे ती.
हा, बर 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 बर. अहो पण काही एक लक्षात घ्या, विकासाचं काय आहे नेमकं, विकासाबद्दल काय आहे सांगा की.
विकास पंकजा मुंड्यापासूनच होणार ना, पंकजा मुंडेपासूनच होणार.
हा हा, मग त्यांनी पहिला पण विकास केलेला आहे, कुठला कुठला विकास केलेला आहे काय माहिती का?
तेवढं काही माहित नाही आपल्याला.
बर, त्या पालकमंत्री होत्या बीड जिल्ह्याच्या, हा, त्यावेळेस त्यांनी का भरपूर विकास केलेला आहे माहिती का?
हम्म. होत्या ना, भरपूर विकास केलाय माहिती नाही,
हा, काय काय केलंय?
भरपूर तेवढा नाही माहित आपल्याला.
हा, तर या- तुम्हाला माहिती आहे का, जलसंधारणाची कामं केली आहेत, रस्ते केले आहेत, भरपूर कामं केलेली आहेत. त्याच्यामुळं त्यांचं मत आहे की पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे हे निवडून येतील. या ठिकाणी दुसरे पण आहेत बांधव आपले. या ठिकाणी अ, बाजारामध्ये अनेक बाजार करण्यासाठी लोक या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत साधणार आहोत. बाबा काय चाललंय? राम राम. अ, काय म्हणताय, सध्या लोकसभा निवडणूक चालू आहे, काय माहिती का नाही?
चाल माहिती नाही.
बर बर बर. कोण कोण उभा आहे?
काय पंकजा बजरंग.
बर बर. मग कोण बाजी कोण मारेल?
काय बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे बाजी मारतील का? बर बर. पंकजा मुंडे का नाही?
ते बी का- ते काय सांगतो आमचं मत सांगा.
हा, बर बर बर. नेमकं मला एक सांगा, अं, मग बजरंग बाप्पांनी काय कुठली कामं केलीत आणि कशाबद्दल म्हणजे तुम्ही म्हणताय बाजी मारणार?
बर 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 यांचंही मत आहे. या ठिकाणी दुसरे आहेत, आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. कोण निवडून येईल?
बजरंग.
बजरंग बाप्पा निवडून येतील. बर बर. काय बजरंग बाप्पाने काय विकास केला का गावात?
विकास कोणी केला नाही.
हा.
त्यांचं भाजपने कुठे विकास केला?
हा, पंकज पंकजा मुंडे आता रस्ता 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 आहे.
एका एका काठी दोन, एक काठीमध्ये शिवसेना दोन तुकडे केले, एक काठीमध्ये राष्ट्रवादी दोन तुकडे केले.
हा
हे विकास केले ते सगळे चोर भरती घेतली, चोऱ्या करणार.
हा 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 हा. अरे वा. थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
एकच मिनिटात गाडी लावली.
नाही नाही, गाडीवर संवाद साधणार. अहो, बीड लोकसभा निवडणूक चालू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये रणधुमाळी चालू आहे. कोण नेमकं बाजी मारल बीड? पंकजाताई मुंडे. या ठिकाणी अं, यांचं म्हणणं आहे पंकजाताई मुंडे हे बाजी मारतील असं म्हणत आहेत. नेमकं कशामुळं बाजी मारतील असं?
ते काय सांगता येणार नाही आम्हाला, त्याचा एवढा अभ्यास नाही आमचा, पण येईन असं वाटतं.
हा हा हा. बर बर बर, ठीक आहे. यांचं म्हणणं आहे की पंकजाताई निवडून येतील. या ठिकाणी ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत, आपण ते संवाद साधणार आहोत. राम राम. अं, बीड लोकसभा निवडणूक चालू आहे सध्या, तुम्ही आरामात बसले. काय नेमकं कोण निवडून येईल, कोण बाजी मारल? बजरंग बाप्पा बा- बाजी मारणार. बर बर. कशाबद्दल बाजी मारणार नेमकं?
मोदीने काहीच केलं नाही का?
हा हा हा.
तीनशेचा गॅस बाराशे नेऊन घातला, ते जी एस टी लावली शेतकऱ्यांना आम्ही.
बर बर
काय केलं? काहीच केलं नाही चांगलं शेतकऱ्याचं. ते बरोबर सगळे बोलते तर शेतकऱ्याचं कोणी बोलतच नाही. सगळे बोलता दिसलं का तुम्हाला?
बर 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 बर
शेत दुसरं ते इकडे गेला आणि ते इकडे आला आणि ह्याच बोलतो.
बर बर.
काय म्हणून देते?
मग या ह्या लोकसभेच्या निवडणुकीत बर बर बर. यांची इच्छा आहे, बजरंग बाप्पा म्हणतात ते कोण बाजी मारेल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये?
जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
बाजी काय पंकजा मुंडे येणार आहे.
बर, कस काय पंकजा मुंडेच कस काय येणार?
त्याच्याकडे विकासाचा अजेंडा आहे.
बर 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 बर.
हो, लोकनेत्याच्या हं?
हा हा. हम्म.
जसं घरामध्ये प्रमुख असतो,
हो
घरातला कारभारी असतो, त्याला किंमत असते.
हो हो हो.
त्याच्या घरामध्ये एक असतो, ते शेतामध्ये काम करणार, त्याला किंमत असते.
बरोबर बरोबर.
हं?
हम्म हम्म, हम्म.
पण घरातल्या कुटुंबातल्या प्रमुख माणसाला जशी किंमत असते तशी पंकज ताईची Maharashtra मध्ये हे ना किंमत आहे.
हो. किंमत आहे. बरोबर.
बजरंग बाप्पा जर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये नेऊन जर सोडले एखाद्या चौकामध्ये तर माणूस कोणी जवळ येणार नाही.
हो. बर बर बर
बरोबर आहे का? आणि अख्ख्या Maharashtra मध्ये पंकज ताई कुठे जर चौकामध्ये नेऊन जर उभी केली तर कार्यकर्त्याची रांग लागेल, गर्दी लागेल.
बर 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 बरोबर
हं? आणि जर निवडून आल्या तर आपल्या जिल्ह्याचा विकास होईल.
बर बर बरोबर बरोबर.
बरोबर आहे का? आपला जिल्हा पहिला, आता माझं काही एवढं वय नाही, पर आपला जिल्हा आता मुंडे साहेबापासूनच मोदी आला.
हो.
रेल्वे रेल्वे काम नाही मग
माहिती झाला बीड जिल्हा काय आहे ते.
बरोबर
रेल्वे चालूच आहे ना यायला
पंकजा टाइम कुठे
बरं.
आली आता रेल्वे नगर पोस्टर आता या आता त्यांनी सांगितलं
काय विकास केला त्यांनी?
आष्टी आष्टीपर्यंत आष्टीपर्यंत आली,
आष्टी. आष्टीपर्यंत आली.
हम्म.
हं?
आष्टीपर्यंत आलेली आहे रेल्वे.
किती वर्ष झाले? पंचवीस वर्ष. मी लहान होतो तेव्हापासून आली.
अहो, ते मुंडे साहेब नसते तुमचा सर्वे बी झाला नसता.
बर
हे रेल्वे हे आता तरी हे झालंय काम, हे सुद्धा नाही, सर्वे सुद्धा झाला नसता.
का?
बरं.
हं? आता आले हा
आणि अं, मला एक सांगा, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे या पालकमंत्री होत्या, जलसंधारण मंत्री होत्या, त्यावेळेस त्यांनी अनेक कामं केले.
हो हो. बाल विकास.
काम केलेत ना, गावगाव प- ते पंचवीस पंधराचे फंड वाटप केले, जलसंधारांचे काम बघा.
हा. बर.
हं?
हा हा हा.
नाही का ते येऊन आपल्या घरी का स्वयंपाक करून देते ना?
नाही, बरोबर आहे.
हं?
हम्म, हम्म, हम्म.
अशी त्याची कितीतरी काम आहे जिल्ह्यामध्ये. सांगा काही कुठं वाद विवाद झाला तर कुणी पंकज त्यांनी कधी कुणाची एकाची बाजू धरून पोलीस स्टेशनला फोन केलाय का?
बर
किंवा एखाद्या कार्यकर्त्याची पाती धरून दुसऱ्यावर अन्याय केलाय का?
बर
असं सांगा, त्यांच्याविषयी कधी कुठं दंगल घडली का?
बरोबर.
हं?
बरं, मला एक सांगा बाबा, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे हे आरक्षणाच्या विरोधात होत्या का?
या नंबर एक आहे त्याचा प्रश्न करू. वर त्यांनी त्याला डावललं होतं दोन तीन राज्यसभेवर, विधान परिषद घेतलं का त्यांना?
हा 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 घेतलं नाही. हा
पण आता हे आता अडचणीच्या टायमाला ते त्यांना चांगलं येते त्याचा प्रश्न नाही, पण अडचण आता का त्याला भाव दिला नाही?
हा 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 हा. पण मला एक सांगा,
हे रतन म्हणला का ते शंभर टक्के कुठं बी कशाचा अडचणीला तिला काय भाव दिला?
ऐका ना, बजरंग बाप्पा सोनवणे, बजरंग बाप्पा सोनवणे आणि पंकजाताई गोपीनाथ मुंडे या दोघांमध्ये रेस आहे, बरोबर आहे?
काय हो हो
बरोबर आहे. तर त्याच्यापैकी तुम्हाला जे विकासाचे काम आणण्यासाठी नेमकं चांगलं कोण राहील?
का आता पुढं सरकार जे येईल ते विकास आहे.
आणि सरकार सरकार जर विरोध आलो काय काम होते.
पुढे आता पंकजा ताईचं आलं, पंकज बजरंग बाप्पाचं आलं, बघू.
मला सांगा, विकासाच्या काम आणण्या अग्रेसर कोण राहील?
अहो, जे की अन्न खाते का मीठ खाते ज्याला कळते, ज्याला मतदान आलंय.
हो.
ते कसं असतंय, आमची गावरान म्हणणं आहे शेतकऱ्याची, नवरा मिळाला तर हरकत नाही पण सोबत रणकी.
हम्म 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 हम्म.
एका माणसाला जर दोन बायका असल्या तर ती म्हणते नवरा मिळाला तर हरकत नाही पण ती दुसरी रणकी झाली पाहिजे.
हा, बरोबर आहे.
पण ती ज्यावेळेस रणकी होती तेव्हा हिच्या बी कपाळाला कुकू नसते.
हम्म. हो ना, हो ना, बरोबर आहे.
बरोबर आहे का?
हम्म
पंकजाताई आली काय, गेली काय, पडली काय, डेली कोणा दारात भाकरी मागायला जायचं नाही.
हम्म. नाही नाही.
पण जिल्ह्याचा विकास आपली फरकट फजिती होणार आहे.
मग तेच सांगतोय मी तुम्हाला, तेच म्हणतोय किंवा पुढील काळामध्ये जे निधी आणायचा आहे आपल्या बीड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी, याच्यासाठी बजरंग बाप्पा योग्य राहतील का पंकजाताई योग्य राहील?
हं. पंकजाताई.
हा, तर या ठिकाणी खरोखर आता यांनी सांगितलेलं आहे की बीड जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर पंकजाताई यांना मत देणं गरजेचं आहे आणि आम्ही पंकजाताईंनाच निवडून आणणार आहोत असं यांचं म्हणणं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, नित्रुड, माजलगाव.